Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंता डिके भिसे व त्यांच्या टीमने दिलेला शब्द पाळला, पूर्ववत बस सेवा सुरू. अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला पूल व नवीन बांधकाम परवानगी आणून दिगडी येथील पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले. सिंदगी मोहपूर, अंजी बेलोरी, दिगडी धानोरा या मार्गे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. कालपासून पूर्ववत बस सेवा चालू झाली व नवीन पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले. किनवट फुलसावंगी ही बस पूर्ववत सुरू झाली व विद्यार्थी, पालक व गावकऱ्यांनी अभियंता डिके भिसे साहेबांचे जाहीर आभार मानले. त्यात सुधाकर सोनटक्के, पाटील बालाजी कवाने, पोलीस पाटील मोहन जाधव, प्रकाश चव्हाण, मोहन चव्हाण, सचिन मोहन जाधव, विशाल मोहन चव्हाण, सदाशिव अंकुरवाड, करण गायकवाड, उपसरपंच संदीप गोरे आदींनी अभियंता डिके भिसे व त्यांच्या टीमचे जाहीर आभार मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळेसह पंकज जयस्वाल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.